क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज महाराज श्री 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 Chhatrapati Shivaji Maharaj की जय. भवानी जय शिवाजी. पहिल्या दिवशी पहिला प्रकार. सगळे म्हणा बरं, टाळी वाजवा तरुण मंडळी. हा भाऊजी घ्या आता. साक्षात शिवान धरला अवतार,
साक्षात शिवान धरला अवतार, साक्षात शिवान धरला अवतार.
डोळ्यांनी पाहून हा चमत्कार,
डोळ्यांनी पाहून हा चमत्कार.
आश्चर्य करते नारी आणि नर गोपाळा दोरे.
जो बाळा जो आश्चर्य करते नारी आणि नर, जो बाळा जो जो रे जो जो.
दुसऱ्या दिवशी दुसरा थाट,
दुसरा थाट,
दुसऱ्या दिवशी दुसरा थाट,
दुसऱ्या दिवशी दुसरा ताट.
गर्दी झाली मिळेना वाट,
गर्दी झाली मिळेना वाट.
स्त्रियांची गर्दी जमली अफाट, गोपाळा दोरी झाल्या दंग,
किल्ल्यात नारी झाल्यात दंग.
एकमेकीवर
फेकी रंग, जो बाळा जो रे जो जो. एकमेकीवर फेकी रंग, जो बाळा जो जो रे जो जो.
चौथ्या दिवशी चंद्राच्या कळा,
त्या दिवशी चंद्राच्या कळा,
चौथ्या दिवशी चंद्राच्या कळा,
चौथ्या दिवशी चंद्राच्या कळा.
शोभू लागल्या जिजाईच्या बाळा,
शोभू लागल्या जिजाईच्या बाळा.
हातान लाविला चंदन टिळा,
हातान लाविला चंदन टिळा.
प्रसन्न केले
जिजाईच्या बाळा, जो बाळा जो रे जो. प्रसन्न केले जिजाऊच्या बाळा, जो बाळा जो रे जो.
पाचव्या दिवशी पाचवी केली,
पाचव्या दिवशी पाचवी केली.
जिजाबाईनं पूजली सटवी,
जिजाबाईनं पूजली सटवी.
नव्हे ती माता जणू ती देवी,
नव्हे ती माता जणू ती देवी.
सत्वाचे बाळ सर्वाला
जो बाळा जो रे जो जो. सत्वाचे बाळ सर्वाला जो रे, जो बाळा जो रे जो जो.
मग सर उदय
निघाले निघाले.
हे अन्या.
ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे नमो तुझ आंबे करुण प्रारंभे. दफावर थाप तुंतुण्याचा,
तपावर ताप तुंतुण्याचा,
दफावर थाप तुंतुण्याचा,
तपावर ताप तुंतुण्याचा,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
राजा शिव
गात गुणगान होते, राजा शिवबात गात गुणगान गुणगान होते.
आदि नमन साधू संताला, आदि नमन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, तुकारामाला, किसन बाबाला, बनशी महाराजाला. शाहिरान साध चढविला नगर जिल्हा शेवगाव तालुक्याला, मुक्कामी भातकुडे गावाला, पूर्ण चढून शाहिरी साधाला. शाहीर कल्याण
गात पवाड्याला गात पवाड्याला जिरा गात पवाड्याला जिरा गात
दुसरे वंदन भारत मातेला, दुसरे वंदन आनंद झाला बघा सर्वाला.
कपड्याला बिलकुल हात लावायचा नाही, भटीचा उन्हाचा कपडा आहे, शेंट जरा कडक आहे, ठसका लागण्याची शक्यता आहे. काही काळजी करू नका. खास लोका करता एकदम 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 खास क्वालिटी पकडा. शाने माणसाने वेड्यासारखं वाटता काटला सगळे डाग पाडून ठेवले. मी म्हणतो कंपनीने तुमच्याकरता सुंदर असं स्टँड दिलंय, दिसत नाही का? आणि साहेब ही आरसा आहे तुमच्या गारवडीचा नाही, घेतलं की दिसलं, घेतलं की दिसलं. या आरशात थोडे दिसते, थोड्यांनी सारखं सारखं आरशात बघा, लोकांना थोड नका बघू. आरसा कसलाय, आरशाची माहिती सांगतो. विवेक दर्पणायना दाबू, विवेक दर्पणायना दाबू. साहेब, विवेक म्हणजे विचार, विवेक म्हणजे विवेक म्हणजे विचार, विवेक म्हणजे असा विचाराचा आरसा आहे. विचार केला तर पायात राहतो, विचार केला तर पायात राहतो, हा विचार केला सुद्धा बसतो. न विचार करणाऱ्यांच्या विवेक दर्पणायना दाबू, वैराग्याचा चिमटा हलवू, वारिक वारिके करू. साहेब रागाला जायचं कारण नाही, आपल्या इंडियातला सिंगल निपलचा पंप काय बरोबर काम करत नव्हता. तुमच्याकरता फॉरेनवरनं पंप मागवलाय. काय बघा या पंपाचं वैशिष्ट्य, पाणी इतकं प्रेशरने मारतंय, इतकं प्रेशरने मारतंय, तुमच्या डोक्यात उसळा जिवंत राहू शकत नाही. पण हे पाणी तुमच्या पाणी फाउंडेशनचं नाही, हे पाणी तुमच्या पाणी फाउंडेशनचं नाही, आमच्याकडे पाणी असं आहे. उदक शांती डोई घोळू, उदक शांती डोई घोळू. हे शांत रूपाचं पाणी, एकदा पाणी डोक्या मारलं सकाळच्या अगदी उतरली पाहिजे, शांत समाधानी वाटलं पाहिजे. कसं काय हलकं वाटतंय का नाही?
नाना झोपलं.
मग मागा गेला शिना गेला, उदक शांती डोई गोळू, शेंडी पिळू, वारिके करू.
साहेब तुम्ही खरोखर सगळ्यापेक्षा भाग्यवान, उजळले भाग्य आता. एवढा रेशमी स्मूथ ब्रश पहिली भवानी तुमच्यावर. कस काय झोप आली का नाही? साहेब रागाला जायचं कारण नाही, खुर्चीला दांडी नसल्यामुळं, खुर्चीला दांडी नसल्यामुळं पाय मांडी ठेवून काम करावं लागतंय. बरं दाढी तुमचीच करतोय ना, दाढी तुमचीच करतोय ना, तुमच्या पांढऱ्या केसाला धक्का लागला तर बोला. काय मग तलवार कट का, राऊंड कट का, पुसेगाव कट, हा सेवागिरी कट. ओके. एकदा नख काढतो म्हणजे खिटखिट गेली, पुन्हा पुढल्या वर्षाशिवाय तोंड सुद्धा बघायला नको. नख काढतो. काम क्रोध नके काढू,
कारागीर,
काम क्रोध.
हो कारागीर, त्यांच्या करंगळीचं नख राहू द्या.
बोला की करगडीचा नख राहू द्या.
हो, त्यांना मी कोड काढायला.
कशाला हो? बरोबर. काम क्रोध नके काढू, वर्षाच्या बळ्या. पद्धतशीर मान मोडली, घरी जाऊन झोपला ना कधी सुद्धा उठणार नाही. पण इथं मला तुमच्या आलेला भानगड आहे का मेरी? नाही, दुसरी काय भानगड नाही, पण पुष्कळ दिवस झाले मध्ये तुम्हाला दम्याचा आजार आहे. बरेच तुम्ही इलाज केले, डॉक्टर मातीत पालते उलटे घातले, त्याला इलाज झाला नाही, त्याला क्षुल्लक कारण आहे. काय कारण आहे मला विचारा. तुमच्या नाकात केसांची फार गर्दी झाल्यामुळे तुम्हाला मनाचा शुद्ध शाकाहारी श्वासोश्वास घेता येत नाही. वरून येणारे शेमड मेकम्यांची महापूर तुमच्या केसाच्या स्पीड ब्रेकमध्ये अडकतायत. नाकाला लगेच पातळ करतो.
साहेब ओके, इकडे बघा, दिसतंय का? नीट बघा, दिसतंय ना? ओके, एक मिनिट, एक मिनिट. ऐसा खड़ेंगे, खड़े, उभा रहा, उभा रहा, बैठेंगे, बैठ जा. फिर एक बार खड़ेंगे, खड़े, निकाल पैसा. <laughs> चालले 6 महिन्याचं बैठक करतोय, कोण पैसे द्यायला तयार नाही. पहिला पैसा निकालो, फिर नाक छोडता.
कारागीर गाव क्यू आहे ना, गाव क्यू अर्ध गाव.
हा, असं किती फुकाट दाड्या करणार? यानं तर गावातलं नाही मारायला लागलं. सुट्टा नाही का तेरे पास? ऑनलाइन भी चलेगा, 20 में चलता है क्या?